नमस्कार, News Tadkaमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत आहे. माझ्यासोबत अफसर शेख आहेत, अफसर बाबा शेख आहेत. मागच्या अनेक वर्षापासून ही जे नगरपालिका आहे ती आपल्या ताब्यात आहे. आपण सोहळ्यावरची जे हाक दिली होती तेच आज आपण ते साध्य केलेले आहे आणि तशा पद्धतीने आपण चाललेला आहात. कशी आहे परिस्थिती, काय आहे रंग?
बघा, औसा शहरामध्ये जी सार्वत्रिक निवडणूक 2025 होत आहे आणि त्याचे जे ब्रेकिंग रिझल्ट आपल्याला येत्या 3 तारखेला या ठिकाणी पाहावयास मिळतील. आपल्याला या ठिकाणी आश्वस्त करतो की औसा शहराची जनता जे मागच्या 4 वर्षापासून भाजपानं औसा नगरपालिकेमध्ये जो खेळ मांडलेला आहे, जो मूलभूत समस्या ज्या आहेत त्याच्याकडे या ठिकाणी डोळेझाक झालेली आहे आणि त्या पुरवण्यामध्ये त्यांनी जे अक्षम्य दुर्लक्ष असं केलेलं आहे ते त्याचा कुठेतरी उद्रेक येत्या 2 तारखेला आपल्याला औसा मतदारामार्फत दिसावयास मिळेल. आणि मला विश्वास आहे की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे बहुतांश नगरसेवक आम्ही या ठिकाणी 19 प्लसचा नारा दिलेला आहे आणि आमच्या नगराध्यक्षा उमेदवार ज्या की गेल्या 10 वर्षापासून औसा नगरपालिकेच्या नगरसेविका म्हणून काम करत आणि त्यांनी जो उमेदवार दिलेला आहे तो नवखा उमेदवार आहे आणि तो औसा शहराचा कागदावर जरी रहिवासी असला तरी वास्तव्यास या ठिकाणी या शहरामध्ये नाही. आणि औसेकरांबाबत जे काही धोरण माननीय आमदार महोदयांचं राहिलेलं आहे आणि त्यांच्या मनामध्ये जे सातत्यानं 2 विधानसभेच्या निवडणुकीमध्ये मायनस मतदान झालेलं आहे आणि त्यामुळं त्यांच्या मनामध्ये जी चीड निर्माण झालेली आहे त्या चीडमुळे ते या शहराचं वाटोळं करण्यास या ठिकाणी पुढे सरसावलेले आहे. त्यांनी आमची औसा तहसीलचे जे 48 गावं आहेत ते तोडून दुसरी नवीन तहसील निर्माण केली. त्यांनी आमच्या MIDCचा विस्तार थांबवला. आमचं जुनं गाव ज्या भागात आहे त्या भागात बस स्टँड होतं, ते बस स्टँड त्यांनी दुसरीकडे हलवलं. आमचं ग्रामीण रुग्णालय सुद्धा ग्रामीणला नेण्याचा प्रयत्न केला.
तर मग एकीकडे विकास झाला असं म्हणता येईल नाही ना का?
हे विकास कसा आहे, आमचा अधोगती आहे. आमचा जो प्रगतीचा जो आलेख आहे स्वातंत्र्यापासून तो आलेख बघा आणि आता सगळं तोडून तोडून दुसरीकडे तुकडे तुकडे जे होत आहे ते कुठेतरी चुकीचं आहे असं मला वाटतं आणि औसेकरांना पण वाटतं. त्यामुळं निश्चितपणे औसेकर येत्या 2 तारखेला ते याचा बदला घेतल्याशिवाय, मी खास करून शब्द प्रयोग वापरतो, बदला घेतल्याशिवाय राहणार नाही. आणि माझी अशी धारणा आहे की हे जे काही झालेलं आहे ते चुकीचं झालेलं आहे. त्या विरोधात मी न्यायालयीन लढा सुद्धा देत आहे. आणि ही लढाई आता विकासावर न थांबता आता त्यांनी जे आपलं जे कार्ड असतं, ते कार्ड जे दरवेळेस जे भारतीय जनता पक्ष खेळत असतं, ते कार्ड आता येत्या मागच्या 4-5 दिवसापासून सुरू केलेलं आहे. काही माझ्या विशिष्ट भागामध्ये जाऊन माझ्या विरोधात या ठिकाणी मोगल, अफजल खान, अजगर, हिरवं साप अशा उपमा चालू केलेल्या आहेत. अगदी जाहीर भाषणामध्ये असे बोलत आहेत, जे की निवडणूक प्रक्रियेमध्ये हे सगळे चुकीचे मानले जाते, अवैध मानलं जातं, हे सुद्धा त्यांनी चालू केलेलं आहे. आणि त्या उपर या अल्पसंख्याक बहुल भागामध्ये सुद्धा वेगळा प्रचार केला जात आहे आणि लोकांना या ठिकाणी आमिष दाखवले जात आहे, कशाचे प्रलोभन दिलं जात आहे, त्याच उपर त्यांना पळवून दुसरीकडे नेलं जात आहे. असे सुद्धा युक्त्या ते या ठिकाणी खेळत आहेत. मला या निमित्तानं आपल्या सगळ्यांना या ठिकाणी औसेकरांना या ठिकाणी सांगायचं आहे की मी तुमचा या शहराचा गेल्या 25 वर्षापासून प्रामाणिकपणे या ठिकाणी सेवा केलेली आहे. मी असं कधीही वागलो नाही आणि माझ्या समोर असे अनेक प्रसंग आले, हे काय नाही, ह्याच्यापेक्षा मोठे मोठे प्रसंग या ठिकाणी आले आणि असं असताना सुद्धा लोकांनी या ठिकाणी माझ्यावरती प्रचंड विश्वास केलेला आहे आणि त्यामुळं या ठिकाणी ही निवडणूक निश्चितपणे आम्ही जिंकू, परंतु काही संभ्रमाचं वातावरण निर्माण करू. भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी रात्री झोपत सुद्धा नाही. आमदार स्वतः म्हणाले की मी सुद्धा निवांत झोपत नाही, त्यांनी भाषणातून स्वतः म्हणलेलं आहे. त्यामुळं ते या ठिकाणी रात्री सकाळच्या वेळेस असे काही नवीन प्रयोग जे करत आहेत ते चुकीचे आहेत. औशाच्या मतदारांसोबत आम्ही सातत्याने राहून त्यांच्या अडीअडचणी सोडवण्यामध्ये या ठिकाणी आम्ही काम केलेलं आहे. त्यामुळे मला विश्वास आहे की ही निवडणूक आम्हीच जिंकू.
राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवारांची एकमेव लातूर जिल्ह्यात या ठिकाणी सभा झालेली आहे. किती ताकद त्यांनी तुमच्या पाठीशी लावलेली आहे अजित पवारांनी, अशी चर्चा देखील आहे.
248 नगरपालिका आणि अनेक नगरपंचायती असताना माननीय दादांनी वेळ देऊन वेळात वेळ काढून या ठिकाणी ते हजर झाले.
आणि त्यांनी 1000 किलोमीटरचा प्रवास करून बाय कार त्या दिवशी ते औसा या ठिकाणी आले. मला या ठिकाणी दादांचा थेट आशीर्वाद आहे, त्यामुळं मला निश्चितपणे भविष्यामध्ये या ठिकाणी आपल्याला त्यांच्या माध्यमातून या शहराची अनेक कामे करता येणार आहेत आणि माझं कोणतंही काम या ठिकाणी शहरवासियांचं ते थांबणार नाही, हे या ठिकाणी आवर्जून सांगतो.
निश्चितच बाबा, परंतु आपलं काम आहे, आपलं काम सांगू शकताय, परंतु या भाजप युतीचं किती बेनिफिट आणि किती नुकसान होऊ शकतं तुम्हाला, याच्याकडे लक्ष केलंय का?
आता जी गणित आहे शहरामध्ये झालेली ते बघता ही जी युती आहे ती कामाला येणार नाही. भाजप कार्यकर्त्यामध्ये आणि युतीच्या कार्यकर्त्यामध्ये सुद्धा या ठिकाणी मधून असंतोष आहे आणि त्यांना जे उमेदवारी देण्यावरून त्यामध्ये जे दोन मत झालेले होते त्याचा निश्चितपणे या ठिकाणी आम्हाला फायदा होईल आणि आम्ही त्यांचंही मतदान आम्ही निश्चितपणे आपण काउंटिंग मशीन मध्ये बघा ते सुद्धा आम्हाला मिळालेले.
निश्चितच बाबा, आपण बरेचसे कामे विकास कामाचे केलेले आहेत. किती कामं राहिलेले आहेत, काय करायचे आहेत निवडून आल्यानंतर?
मी मागच्या 5 वर्षामध्ये म्हणजे 2022च्या आधी आम्ही होतो, त्यानंतर 4 वर्ष निवडणुका झालेल्या नाही आणि आधी काम करत असताना मला 2-2.5 वर्ष कोरोनामध्ये माझे गेले. त्यामध्ये त्या काळामध्ये कोरोनामध्ये अशी परिस्थिती होती की कोणतंही आर्थिक अनुदान दिलं जात नव्हतं आणि आर्थिक म्हणजे कट ऑफ केलेलं होतं, फायनान्शियल कट ऑफ होतं आणि कोणतेही नवीन विकास कामं करण्यापासून बंदी सुद्धा होती आणि चालू कामे करणं हे सुद्धा थांबवलं होतं सरकारने. त्यामुळं या ठिकाणी मला सांगायचंय की त्यावेळेस मला बरंचसं काम करता आलं नाही. या उपर हेच आमदार महोदय यांनी मला एक वर्ष अपात्र सुद्धा केलं, त्यामुळे एक वर्ष मला हायकोर्ट सुप्रीम कोर्ट संघर्ष करून पुन्हा यावं लागलं. म्हणजे असे माझे 3-3.5 वर्ष तर यांनी या वेगवेगळ्या कारणाने माझे म्हणजे उपयोगात आलेले नाही. परंतु या टर्ममध्ये आम्ही निश्चितपणे माझ्या भगिनी आहेत, त्या सुशिक्षित आहेत आणि निश्चितपणे त्यांच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी या शहराचा विकास करू.
बाबा, काय वैशिष्ट्य आहे? छोट्या मुलांपासून ते मोठ्या माणसांपर्यंत सगळे तुमचे फॅन आहेत आणि दुसरी गोष्ट, तुम्ही सर्वसामान्यसारखं सहज फिरत असतात, चलत पायी. निवडणूक आहेत, मला तर वाटत नाही तुमच्या चेहऱ्यावरून ते कुठून निवडणूक आहे किंवा कसलं काही आहे.
नाही, माझा आमदार साहेब स्वतः म्हणत आहेत की ही राजा माणूस आहे, राजा बाबू आहे.
आणि अगदी लहानापासून मोठ्यापर्यंत या ठिकाणी सर्वांचा प्रेम मला लाभलेला आहे.
कारण की 5 वर्षाचा मुलगा जरी बघितलं तरी तुम्हाला हाक करतोय बाबा.
आणि खास करून आणि खास करून सगळ्या जाती धर्मात.
सगळ्या जाती धर्माचे लोकांचे.
आणि यावेळेस तर निश्चितपणे माझे मागासवर्गीय बांधव असतील किंवा माझे सर्व भागातील सर्व समाज घटक असतील, हे या ठिकाणी माझ्या सोबत आलेले आपल्याला पाहाव्यास मिळतील.
तर काय निकाल येईल असं तुम्हाला असं वाटतं?
निकाल मी आपल्याला आधीच सांगितलेला आहे, जे काय स्पष्ट आहे. आमच्या 19+ जागा येतील, वर नगराध्यक्षाची एक जागा येईल. ते मी ज्या दिवशी भारतीय जनता पक्षाचे जे उमेदवार अर्ज भरले त्या दिवशी सांगून टाकतो.
बरं, ही एक चर्चा आहे की आपला हक्काचा माणूस म्हणजे अफसर बाबा, म्हणजे आमदार साहेब हक्काचे माणूस नाहीत का लोकांच्या?
आमदार साहेबाचं असं आहे की ते
तुमचे वैशिष्ट्य ते पूर्व माणसं करतात ते फक्त.
त्यांचं घर जरी औसा इथे असलं तरी ते सतत मुंबई येथे असतात. मंत्रालय काम असते, त्यांना राज्यभराची कामे करावी लागतात, त्यामुळे ते तिकडे वेळ जास्त घालवतात. आणि मी या शहरामध्ये आता मी आता सुद्धा टू व्हीलरवर आलेलो आहे.
हो, बरोबर आहे. मी बघितलं, मी पाहिलं.
बघा, समोर पार्क केली आहे माझी.
सहज तुमची माझी भेट झाली.
आणि असं चालत फिरत राहतो मी, कोणत्याही पानटपऱ्यावर, हॉटेलावर मी सहज उपलब्ध असतो. त्यामुळे लोकांच्या अडचणी तिथंच सॉल्व्ह होतात.
निश्चितच हे होते अफसर बाबा, जे आपल्या कामातून आणि कर्तृत्वातून जाणले जात असतात. नेहमी ते सर्वसाधारणपणे जगण्याचं काम करत असतात आणि सर्वसामान्यांचे लोक प्रश्न सोडवायचं ते काम करत असतात. येणाऱ्या 3 तारखेला याचा निकाल दिसेल असं देखील बाबाचा विश्वास आहे. आणि राजा माणूस राजासारखंच फिरतोय. News Tadka, Harun Syed, Latur, Maharashtra.